फारच दुःखद घटना घडली माझ्यासोबत, कारण माझा मोबाईल जो होता तो चोरीला गेला घरातून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव Baikar moresh. आज खूप दिवसांनी मी आलेलो आहे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन, कारण विषय असा आहे की माझ्यासोबत लय दुःखद घटना घडली, कारण घरी चोरी झाली आणि त्यातमध्ये माझा मोबाईल चोरी गेला आणि त्यामुळं काही व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करायला नाही भेटला. आणि म्हणून आता मी जात आहे तो म्हणजे मोबाईल घ्यायला. पण मोबाईल घ्यायला जरी जात असतो तरी मित्रांनो माझ्या चेहऱ्यावर आणि म्हणजे मनामध्ये अजिबात खुशी नाही, कारण जो हा माझा जो खर्च आहे तो अनएक्सेप्टेड खर्च आहे. आणि आता मी जात आहे मोबाईल घेण्यासाठी आणि हा जो आता मी व्हिडिओ बनवत आहे तो भावाच्या मोबाईलमध्ये, हा बघा ह्याच्या मोबाईलमध्ये, आणि मग आता त्याच्यावरून मी अपलोड करेन. तर असा विषय आहे. आणि मित्रांनो मोबाईल जो गेला म्हणजे मोबाईलची किंमत एवढी इम्पॉर्टंट नाही, कारण जो त्याच्यामध्ये डेटा होता तो इम्पॉर्टंट आहे. आता मोबाईल सपोज तीस हजाराचा असू द्या किंवा पन्नास हजाराचा, त्याचा काय आपल्याला व्हॅल्यू नाही, पण जो त्याच्यामध्ये डेटा होता तर त्यामुळे लय म्हणजे असा नुकसान झाला माझा. आणि आता बघू कुठला मोबाईल घेता येतो. चला तर भेटू आणि दुसऱ्या मोबाईलचा घेऊन तुम्हाला परत मला म्हणजे आता नवीन सुरुवात करायला लागेल, कारण सगळे म्हणजे आता youtube youtube सगळं मला परत शून्यापासून सुरुवात करायला लागेल. कारण मोबाईल गेल्यामुळं मी म्हणजे खूपच माइंडली डिस्टर्ब झालेलो मी, त्यामुळं आता तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर नक्की तुमच्या भावाला सपोर्ट करा. आणि आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि सुद्धा मोबाईलचा तुम्हाला रिव्ह्यू मी दाखवतो. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो काल आपल्याला मोबाईल नाही भेटला, त्यामुळे आज तो बोलला की मोबाईल भेटणार आहे, तर म्हणून आज मी आलो आहे मोबाईल घेण्यासाठी. आणि मित्रांनो फारच दुःखद घटना घडली माझ्यासोबत, कारण माझा मोबाईल जो होता तो चोरीला गेला घरातून. त्यामुळे मी आता आलेलो मोबाईल घ्यायला. आणि आधी सांगितलं की ह्या व्हिडिओमध्ये काही कंटेंट नाही, तर तुम्ही खाली फक्त म्हणजे हेच आहे की काय ॲक्च्युली माझ्याबरोबर झालं आहे ते, आणि बाकी काय ह्या व्हिडिओमध्ये कंटेंट नाही. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता त्यावर आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये काही कंटेंट नाही. आणि भेटू आता आपल्या आता व्हिडिओ येत राहतील, तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला.